नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सामाजिक कार्यकर्ते भागवत बोबडे हे गेल्या अनेक वर्षापासून समाजसेवा करत असतात, अनेक गोरगरीब लोकांना न्याय देतात. आज या महानगरपालिकेच्या रणधुमाळीमध्ये ते या ठिकाणी कृषी विद्यापीठात आलेले आहेत, आपल्या सोबत आहेत. काय सांगतात आपण त्यांच्याशी जाणून घेणार.
नमस्कार. सर्वप्रथम आपल्या रिपोर्ट चॅनलला शुभेच्छा देतो आणि आज परभणी महानगरपालिकेचा निकाल लागत आहे. सर्व शांततेत निकाल झाला पाहिजे यासाठी आम्ही सर्व युवा तरुण कार्यकर्ते पोलीस प्रशासनाला आणि सर्व कार्यकर्त्यांना सहकार्य करत आहोत. यामध्ये आज महानगरपालिकेच्या निकालामध्ये आपण बघितलेलं आहे, परभणी शहरामध्ये मुस्लिम संख्या भरपूर आहे. त्यामुळे मुस्लिम संख्येचे जे सत्तावीस उमेदवार येतील ते सत्तावीस उमेदवार तर ते वेगवेगळ्या पक्षातून मुस्लिम समुदायाचे येतील. आता बाकी समुदायामध्ये जे हिंदू उमेदवार आहेत, अखंड हिंदू, त्याच्यामध्ये सगळेच आले. S C, S T, O B C, V J N T सर्व उमेदवारांना आज विजय मिळाला. या सर्वांनी एकत्र येऊन परभणी शहराचा विकास करावा हीच एक माझी सर्वांना आजच्या या निवडणुकीच्या निकालाच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर.